आज 27 जानेवारी गिरीश तापडिया यांच्या स्मरणार्थ शिरीष पुरोहित यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आत्तापर्यंत 200 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत हा आकडा 300पर्यंत जाण्याची शक्यता आहे. सर्व रक्तदात्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि शिरीषला भावी जीवनासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या येण्याबद्दल अत्यंत धन्यवाद. Thank you.
आमचे स्वर्गीय मित्र गिरीश तापडिया यांच्या स्मरणार्थ व माझ्या वाढदिवसानिमित्त माझे सगळे मित्रमंडळी व माझे सगळे कर्मचारी वृंद व सगळे मिस्त्री यांनी मिळून आज एक अभूतपूर्व रक्तदान सोहळा आयोजित केलेला आहे. ह्या सोहळ्यामध्ये जवळपास आत्तापर्यंत 250 बॉटल रक्त जमा झालेले आहेत आणि आम्ही हा आकडा निश्चितच 300च्या वर घेऊन जाऊ आणि लोकांना सामाजिक बांधिलकी व्हावी, रक्तदानाचं महत्त्व कळावं ह्यासाठी हा सोहळा आयोजित केलेला आहे. ह्यानिमित्त मी सगळ्या मिस्त्रींचे, सगळ्या मित्रांचे आभार मानतो. धन्यवाद.